विश्रामबाग वारणाली रेल्वे गेट नजीकच्या खोक्यांचा सर्वे आजपासून सुरू करण्यात आला आहे. या रेल्वे गेट परिसरामध्ये तब्बल 128 खोकी गेल्या अनेक वर्षापासून आहेत. या ठिकाणी उड्डाणपूल होत असल्यामुळं या खोक्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न ऐरणीवर आला होता. आजपासून महापालिकेच्या मालमत्ता विभागाच्या वतीनं 128 खोक्यांच्या सर्वे कामाला सुरुवात करण्यात आली आहे. महापालिकेच्या पथकाकडून सकाळपासून हा मालमत्ता विभागाकडून सर्वे सुरू करण्यात आला आहे. या 128 खोक्यांचे मालक, त्याचप्रमाणे सध्या असणारा व्यवसाय, त्याचप्रमाणे ते खोका सुरू आहे की बंद आहे याबाबतचे अनेक रकाने असणारा फॉर्म या खोकेधारकांकडून भरून घेतला जात आहे. त्याचबरोबर या 128 खोक्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न सध्या तरी रेंगाळत पडला असून उड्डाणपुलाच्या कामामुळं या ठिकाणच्या खोक्यांचा व्यवसाय पूर्णपणे कोलमडून पडला आहे. त्यामुळं या परिसरातील खोक्यांचं लवकरात लवकर पुनर्वसन करावं अशी मागणी खोकीधारकांनी केली आहे. आजच्या मालमत्ता विभागाकडून सुरू असणाऱ्या सर्वेला या खोकीधारकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत लवकरात लवकर खोक्यांचं पुनर्वसन करण्याची मागणी केली आहे.
मालमत्ता विभागाने आज विश्रामबाग रेल्वे गेट येथील खोक्यांच्या पुनर्वसनासाठी जे सर्वे करायचा होता ते आज त्याचा सर्वे चालू आहे आणि बऱ्यापैकी खोकीवाल्यांनी पण त्यांना सगळी संपूर्ण साथ दिलेली आहे की पूर्ण सर्वे हा करून महानगरपालिकेला अशी आमची एक विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या खोकीवाल्यांचं पुनर्वसन करून द्यावं व या ठिकाणचे जे व्यवसाय जे आहेत ते 80% पूर्ण ढासळलेले आहेत. त्यामुळं आमची एकच मागणी आहे की खोकीवाल्यांचे लवकरात लवकर पुनर्वसन व्हावं व एक चांगला मध्यभाग ठिकाणी शोधून एक चांगल्या ठिकाणी आम्हाला पुनर्वसन करून द्यावं ही आमची नगरपालिकेस मागणी आहे.
Audio Jungle. Audio Jungle.